जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले होते, परंतु देशाच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मर्मू या महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यावर असल्याकारणाने, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जाहीर आभार सभा तुर्तास रद्द करण्यात आल्याची माहिती नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नुकतीच दिली असल्याकारणाने, तुर्तास नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे होणाऱ्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा जाहीर आभार सभा रद्द करण्यात आली असल्याची माहिती दिली आहे. तरी जिल्ह्यातील शिवसैनिकांसह जनतेला दौरा रद्द झाल्याबाबतचे याद्वारे अवगत करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आजच मी पत्रकार परिषद घेऊन या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे 31 तारखेला नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी येणार आहेत. परंतु आत्ताच मेसेज आला की या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर 31 तारखेला येत. नंदुरबार जिल्ह्याचा एकनाथ शिंदे साहेबांचा दिनांक 31 मार्च रोजीचा दौरा रद्द काही राष्ट्रपतीच्या दौऱ्यामुळे रद्द करण्यात आलेला आहे. तर मलाही मदत होईल. पुनश्च एकदा तुमचे आभार मानतो आणि दौरा रद्द झाला याची नोंद घ्यावी अशी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.